गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी व मित्रपक्षामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल शिरसट तसेच प्रभाग क्रमांक 14 अ चे उमेदवार भालेराव उज्ज्वला महादेव व प्रभाग क्रमांक 14 ब चे उमेदवार धोत्रे महादेव माणिक यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 14 मध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी प्रचार बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, डॉक्टर धायतडक यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाल्या माजी नगराध्यक्षा उज्ज्वला भालेराव.
आहे की ह्याच्या अगोदर तुम्ही आपलं रेकॉर्ड तोडलं नाही, आता सुद्धा तुम्ही तोडू देणार नाही, आता सुद्धा तुम्ही तोडू देणार नाही आणि माझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही तुम्ही. कारण मी आज आहे ना ती तुमच्यासाठी आणि तुम्ही म्हणजे तुमचा विश्वास मला इथं घेऊन आलेला आहे नाही, कारण माझा पती गेलेला आहे, मी अर्धी मशनात आहे. खरं तर माझं जीवन जगण्याचा हेतू तो काय आहे की मला नवऱ्याने मला सांगितलेलं आहे, तुला लागलेला सवय आहे समाजाला मदत करण्याची, इतरांना मदत करण्याची, तर ती माझी सवय. माझं काही होऊ द्या पण मी समाजकार्य सोडणार नाही. मी तुमच्या आणि श्यामलताईचंच राहिलं. आणि आता हा आपण जो पक्ष बदललेला आहे भाजपचा, ते त्याला सुद्धा माझं एक कारण आहे आणि माझा एक विश्वास आहे. मला सांगा, आपल्या भागामध्ये आता 5000 समजा मतदान आपण म्हणजे माहित आहे आपल्या यादीमध्ये, तर त्याच्यामध्ये 2-3 हजार तर बेरोजगारी मुलं आहेत. आणि प्रशांत मालकांना माझी खरं एकच रिक्वेस्ट आहे, आपण कुठला पण आराखडा घ्या, मंदिर आता आपण आता लोक म्हणजे भरपूर आपण ऐकतोय बातम्याला वगैरे की हे बालाजी सारखं का करत नाही, शिर्डी साईबाबा सारखं का करत नाहीत. करू आपण, पण त्या करण्यामध्ये जिथं बालाजी साईडला वगैरे जिथं तिथं त्या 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 गावची मुलं आहेत कामाला, आम्ही सुद्धा सेवा म्हणून आमच्या इथली मुली तुम्ही घ्यायला पाहिजे तिथं आणि ते तुम्ही मांडायला पाहिजे. श्यामलताई तुम्ही सुद्धा इथं कारण मला माझ्या वार्डामध्ये जितक्या महिला आहेत त्या धुणं भांडी करतात, काहीही काम करतात. मला सांगा, आज त्यांच्या अंगामध्ये ताकद आहे म्हणून ते करतात, उद्या जर त्या खाली बसल्या तर त्यांना मदतीची गरज पाहिजे. म्हणून मी खरं तर माझ्या ह्याच्यामध्ये पक्ष बदलण्यात ह्याच्यात काही हेतू नाही, फक्त मी माझ्या महिलांसाठी, मी पूर्वी पण मी तुम्हाला सांगितलं होतं की मी पक्ष का बदलणार आहे, कारण मला माझ्या महिलांना काम द्यायचं आहे. माझे इथं मुलं आहेत, माझी भाची आहेत, किती तर आहेत बेरोजगारी, त्यांना काम नाही, कोण आईच्या पेन्शिलवर जगतंय तर कोण म्हणजे काहीच करत नाही, त्या आईला काम करून आणावं लागतंय, अशी परिस्थिती मुलांची आहे. बघवतं का मला सांगा? मग ह्या मुलांच्या हाताला काहीतरी काम दिलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जी योजना उभा करणार आहे, आणि कोण म्हणताय 20 वर्षात काय केलं ना, तर त्या 20 वर्षामध्ये मी सुद्धा सामील आहे, भारत नाना भालके असतील ते सुद्धा सामील आहे. माझ्या 20 वर्षामध्ये मी काय काम केलं नगरपालिकेत, आता कोणी जरी बोललं नसेल तर मी बोलून दाखवते. माझा 3 वर्षाचा कालावधी होता, त्यावेळेस पक्ष पण माझाच होता आणि सत्ता सुद्धा माझीच होती, आणि माझ्या सत्तेमध्ये मी काय काम केले ते तुम्हाला सांगते. 5000 शौचालय बांधले आपण प्राधिकरणामधून, बांधले का नाही? तुम्ही म्हणजे साक्षीदार आहात तिथले सगळे. 5000 पंढरपूरमध्ये शौचालय बांधले, त्यात मड स्मशानभूमी आहे तिथं सुद्धा मोठीच्या मोठी 5 मजली इमारत उभा केलेली आहे. गजानन महाराजाचा मठ आहे त्याच्या मागे सुद्धा केलेले आहेत. त्यानंतर प्रकाश तात्या पाटील असतील, ते कल्याणराव काळे असतील, हे सुद्धा साक्षीदारात आहेत त्याचे. आणि एका दिवसाला तब्बल 220 रस्त्याचे उद्घाटन आपण केलेलं आहे आणि त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. कोण म्हणते ह्या 40 वर्षामध्ये काय केलं नाही, काय झालं नाही, भरपूर कामं केलेली आहेत. आणि आपल्या भागामध्ये तर बघताय तुम्ही, आपल्या भागाचे 2002 ला आणि 2006 मध्ये जी कंडिशन होती त्या कंडिशन मध्ये माझ्याकडे फोटो आहेत, तुम्हाला दाखवते मी. आणि आत्ताचा परिसर तुम्ही बघा, तुम्ही सुखी आहे का नाही सांगा. तेवढंच नाही तर 2006 मध्ये प्रत्येकाला 10 घरांना एका नळावरती पाणी भरायची परिस्थिती होती ह्या कराड नाक्यावरती. तर आपण आज कुठलं तरी एक घर मला दाखवा की त्याच्या घरात नळ नाहीये. प्रत्येक जण सुखामध्ये जगतोय, तरी सुद्धा परिवर्तन नाही, परिवर्तन नाही असं म्हणून जमणार नाही. आपल्या भागामध्ये आपण भाजी मंडई केली 2006 मध्ये, फुले शाहू आंबेडकर म्हणून त्याला नाव दिलं. पण त्या ती न चालण्याचं पण कारण एक आहे की आत्ताची वाढती महागाई. त्या महागाईमध्ये ह्यांनी म्हणतात ह्यांनी काहीच केलं नाही, ह्यांनी काहीच केलं नाही, तुमच्याकडे 3 वर्ष सत्ता दिली होती, तुम्हाला ती टिकवता आली नाही, त्याला आम्ही काय करणार, बरोबर आहे की नाही? तर काम केलं नाही आणि या पंढरपूर शहरामध्ये विकास झाला नाही असं कोण म्हणजे ते म्हणतात आणि ते कोण बोलतात ना धुळीचं साम्राज्य वगैरे, तर हे चुकीचं आहे सगळं. कारण प्रत्येक नगरसेवक निवडून येतो ना ते जनतेसाठी येतो आणि त्यांनी काहीतर काहीतर काम केलेलं असतं. किती मोठी दुःखात बात आहे म्हणजे आता तुमच्या वॉर्डामध्ये जा तुम्ही, एखाद्यानं तुमच्यासाठी किती तर काय केलेलं असतं आणि इथं आमच्या इथं विकासच झाला नाही म्हणलं तर त्या व्यक्तीला किती वाईट वाटेल मला सांगा, वाटतंय का नाही सांगा? तर अशी परिस्थिती आपल्याला होऊ द्यायची नाहीये. आज आपण इथं जी उभारलो आहे ती कशासाठी, कारण आपले विकास तर होईलच आणि झालाच म्हणून समजा, आणि ते होत आहेच. आणि लोकांचं कसं असतं, आता गावामध्ये म्हणलं तर किती तर खड्डे वगैरे काही काही होतं आणि ते काढायचं त्याला पण कारणीभूत आपण असतो. आता एखादं खोकं कुणाचं उचल म्हणलं तर तो आपला दुश्मन बनतो, त्याला काढता येत नाही, त्याला नीट म्हणता येत नाही, बरोबर आहे. तर आपल्याला आता जेवढे आपल्या वार्डामध्ये मुलं असतील, आपल्या पंढरपूर शहरामध्ये मुलं असतील, तर त्यांच्या हाताशी आपल्याला काम द्यायचं आहे. जी महिला आहे, तसंच आत्ताचा हा जो पक्ष आहे तो पक्ष खरं तर आता जे 60 वर्षाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना 4500 पेन्सिल करणार आहेत. तसेच पेन्सिलधारक आहेत त्यांना आपण पेन्सिल वाढ करणार आहोत. तसंच ज्या महिला म्हणजे किती तर महिला आहेत अशा की त्यांना दवाखान्या वाचून आणि वृद्ध लोक जे आहेत त्यांच्या